आता दा आताली आताली ओ मामा ओला नाचो नाचो आता येतीये दी बाबा नाचो नाचो बाबा नाच नाचते मुली नाचाय दो नाचलाच बाबा नाच नाच सा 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 तो बेस बाबा नाचलाच ती पडायये मुकू नाही बोलली मुली बोलली मुली बोलली आ नाचू दे

দুজনের পাঁচ পাঁচশো হাজার আর আর দুজন করলে পাঁচশো টাকা বনের জিনিসটা তোমার সব ভালো